हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ म्हणजे जगन्नाथ पुरी. पुराणात पृथ्वीवरील वैकुंठ असा उल्लेख असणारे पुरी ओरिसा येथील jagannath mandir चारधाम तीर्थक्षेत्रांपैकी एक आणि म्हणूनच हिंदूंसाठी अत्यंत पवित्र असे धार्मिक ठिकाण. पण तुम्हाला माहिती आहे का, जगन्नाथाचे हे मंदिर अनेक आश्चर्यांनी भरलेले आहे. अशी आश्चर्ये जे ऐकल्यानंतर सामान्य माणसाची मती गुंग होऊन जाते. चला तर मग पाहूयात जगन्नाथ मंदिराची दहा मुख्य आश्चर्ये. जगन्नाथ मंदिराचे पहिले आश्चर्य म्हणजे मंदिराच्या शिखराची सावली दिवसाच्या कोणत्याही वेळेला पडत नाही. सावली अदृश्य असणारे हे कदाचित एकमेव मंदिर. पुढचे मुख्य आकर्षण म्हणजे मंदिरावरील ध्वज नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडकतो. पवन ऊर्जेच्या उलट दिशेने फिरणाऱ्या या ध्वजाचे वैज्ञानिक कारण अजून सापडले नाही. एवढेच नव्हे तर मंदिरावरील ध्वज दररोज बदलला जातो. प्रत्येक दिवशी एक पुजारी पंचेचाळीस मजली इमारती एवढ्या उंच कळसावर असलेला ध्वज बदलतो. विशेष म्हणजे हा ध्वज बदलण्यात एका दिवसाचा जरी खंड पडला तरी हे मंदिर पुढील अठरा वर्षांसाठी बंद होऊ शकते. सामान्यतः वारा दिवसा समुद्रापासून जमिनीकडे वाहतो आणि संध्याकाळी जमिनीकडून समुद्राच्या दिशेने वाहतो. मात्र पुरीतील जगन्नाथ मंदिरात नेमके उलटे घडते. दिवसाच्या वेळी वारा जमिनीपासून समुद्राच्या दिशेने वाहतो आणि संध्याकाळी हवेचा प्रवाह उलट होतो. या विशिष्ट मंदिरावरून एकही पक्षी किंवा विमान उडताना दिसून येत नाही. जणू पक्ष्यांना मनाईच केली आहे. जगन्नाथ मंदिराच्या परिसरात असलेल्या एका विशेष चुंबकीय शक्तीमुळे असे घडत असल्याची मान्यता आहे. समुद्राच्या जवळ असल्यामुळे मंदिर परिसरात समुद्राच्या लाटांचा आवाज अगदी स्पष्ट ऐकू येतो. मात्र मंदिराच्या सिंहद्वारातून पहिले पाऊल आत टाकले की लाटांचा आवाज आपोआप बंद होतो. मंदिराच्या बाहेर आले की पूर्ववत समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकू येतो. पुढील वेळी जगन्नाथपुरीला जाल त्यावेळी हा अनुभव नक्की घ्या आणि आपला अनुभव कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मंदिराच्या शिखरावर बसवलेले अष्टधातूचे सुदर्शन चक्र. हे नीलचक्र अशा रीतीने बसवलेले आहे की पुरी शहरातील कोणत्याही ठिकाणावरून पाहिल्यास हे सुदर्शन चक्र नेहमी आपल्या समोरच असल्याचे दिसते. शहरातील कोणत्याही कोपऱ्यातून हे चक्र पहा, आपल्याला ते समोरच दिसेल. आहे की नाही आश्चर्याची गोष्ट?
हिंदू धर्मामध्ये अन्न वाया घालवणे हे अतिशय वाईट मानले जाते. जगन्नाथ मंदिरात दररोज येणाऱ्या लोकांची संख्या दोन हजारापासून दोन लाखापर्यंत असते आणि अन्नछत्र वर्षभर चालू असते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे येथे बनत असलेला प्रसाद हा कधीही वाया जात नाही. कितीही संगत येवो, अन्न कधीही कमी पडत नाही. मंदिरात अन्न शिजवण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. मंदिराच्या स्वयंपाकघरात प्रसाद शिजवण्यासाठी सात मातीची भांडी एकमेकांवर ठेवली जातात. हा प्रसाद लाकडावर शिजवला जातो. या प्रक्रियेमध्ये सर्वात वरच्या भांड्याचे अन्न प्रथम शिजते, त्यानंतर त्याखालील एक एक भांड्यातील अन्न शिजते. वैज्ञानिकदृष्ट्या सर्वात खालच्या भांड्याचे अन्न प्रथम शिजले पाहिजे. जगन्नाथपुरीमध्ये सर्वात वरच्या भागाचे अन्न अगोदर आणि त्यानंतर खालील भांड्यांमधील अन्न शिजते. या भल्या मोठ्या स्वयंपाकघरात नैवेद्य बनवणारे पाचशे स्वयंपाकी आणि त्यांचे तीनशे मदतनीस एकत्रितरित्या काम करतात. भगवान जगन्नाथांच्या मूर्तीला प्रत्येक बारा वर्षानंतर नऊ लेपन केले जाते. ज्या दिवशी मंदिरातील भगवान जगन्नाथाची मूर्ती बदलली जाते त्या दिवशी संपूर्ण शहरातील वीज बंद केली जाते. जे पुजारी मूर्ती बदलतात त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधली जाते. त्याचप्रमाणे हाताला कापड गुंडाळलेले असते. नवलेपनाची प्रक्रिया कोणीही पाहू शकत नाही. चुकून एखाद्याने ती प्रक्रिया पाहिली तर त्याला मृत्यू येतो अशी मान्यता आहे. नवलेपनाची प्रक्रिया सुरू असते तेव्हा देवतेच्या हृदयाची धडधड ऐकू येते असा अनुभव पुजारी सांगतात. तर मंडळी, ही होती चारधाम क्षेत्रामधील एक प्रसिद्ध ठिकाण पुरी येथील जगन्नाथ मंदिराची काही विशिष्ट वैशिष्ट्ये. व्हिडिओ पाहून आपल्याला नक्कीच जगन्नाथ मंदिराला भेट द्यावीशी वाटत असेल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले Marathi matter.